आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज राज्यसभेत मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट आणखी 6 महिन्यांसाठी वाढवण्याचा ठराव मांडतील. हे सभागृह संविधानाच्या कलम 356 अंतर्गत राष्ट्रपतींनी जारी केलेल्या मणिपूरच्या संदर्भात 13 फेब्रुवारी 2025 रोजीच्या घोषणेच्या अंमलबजावणीला 13 ऑगस्ट 2025 पासून पुढील 6 महिन्यांच्या कालावधीसाठी मान्यता देतं. राज्यात लोकप्रिय सरकार पुनर्संचयित करण्यासाठी मेईतेई आणि नागा एनडीएचे आमदार अनेक महिन्यांपासून मोहीम राबवत असतानाच राष्ट्रपती राजवट वाढवण्याचा हा निर्णय घेण्यात आलाय. वादग्रस्त विधानांवरून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना यापूर्वी दोनदा ताकीद दिली होती. आता तिसऱ्यांदा ही वेळ आली आहे. पुढील आठवड्यात त्यांची प्रत्यक्ष भेट झाल्यावर त्यांची बाजू समजून घेणार आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून कोकाटे प्रकरणी निर्णय घेतला जाईल, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी स्पष्ट केलंय. अजितदादांच्या या भूमिकेने कोकाटे यांच्यावर टांगती तलवार कायम आहे. अधिवेशनात मोठे नेते पत्त्याचा खेळ खेळत असल्याचा मुद्दा शोधून काढल्यानंतर माझ्यावर पोलीस ठाण्यात कारवाई झाली. आज माझ्यावर 2 ते 3 कारवाई झाल्या. FIR दाखल झाले तरीही घाबरलो नाही तर पोलिसांच्या गुन्ह्याला काय घाबरणार आहे, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस आमदार रोहित पवार यांनी दिलाय. विधानसभा निवडणुकीत मतदान यंत्रात गडबड झाल्याची शंका असून मी सुद्धा काटावरच पास झाल्याची टिप्पणीही त्यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरसकट लाडक्या बहिणींना लाभ दिला. निवडणूक संपताच कडक निकष लावून महिलांची नावे वगळली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत लाभ देतील, त्यानंतर केवळ 20%च महिलांना लाभ मिळेल, असा दावा करून महायुती सरकार फसवे असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्रातील आरोग्य व्यवस्थेत 6,000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केलाय. तसंच या घोटाळ्यातील कंपनीच्या मालकाला झारखंडमध्ये दारू घोटाळ्यात अटक करण्यात आल्याचंही त्यांनी म्हटलंय. अहिल्यानगर शहरात 3 दिवसांपूर्वी लक्ष्मी मातेच्या यात्रेदरम्यान झालेल्या किरकोळ वादातून काल दुपारी 2 कुटुंबात वाद होऊन घर, कार्यालय आणि वाहनांची तोडफोड झाल्याची घटना घडली. नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत ही घटना घडली आहे. यात काही जण किरकोळ जखमी झालेत.
मुंबई उपनगरी लोकलमध्ये 11 जुलै 2006 रोजी झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व 12 आरोपींना निर्दोष सोडण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी तांत्रिक स्थगिती दिली. न्यायमूर्ती MM सुंदरेश आणि N Koteshwar Singh यांच्या खंडपीठाने या प्रकरणातील सर्व आरोपींना नोटीस बजावली आहे. मात्र 12 जणांना पुन्हा तुरुंगात पाठवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी गुरुवारी राज्यसभेत कबूल केले की काही गट संविधानाच्या प्रस्तावनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द काढून टाकण्याची मागणी करत होते, परंतु असे करण्याची सरकारची सध्याची कोणतीही योजना किंवा हेतू नसल्याचं त्यांनी सांगितलंय. राजीव गांधी आयटी पार्कमधील वाढती वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी गुरुवारी हिंजवडीतील रस्त्यांची पाहणी केली. विरुद्ध दिशेने सुरू असलेल्या वाहतुकीच्या रस्त्यांवर सुरक्षा कठडे लावण्यात आलेत, तसंच काही ठिकाणी प्रायोगिक तत्वावर महिनाभरासाठी वाहतूक वळवण्यात यावी अशा सूचना पोलीस आयुक्त चौबे यांनी केल्यात. राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत गेल्या वर्षीच्या अयोध्या यात्रेचे शुल्क Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनला अद्याप दिलेलं नाहीये. IRCTने 2024-25 मध्ये 25 यात्रांचं आयोजन केलं, परंतु त्यांचे 1,86,47,875 रुपये मिळालेले नाहीयेत. यामुळे IRCTCने त्यांच्या पुढील यात्रा स्थगित ठेवल्या आहेत. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.